नमस्कार, मी doctor Sharda Nirmal Mahandole, Durvankur Ayurved and fertility centre मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्या अहिल्यानगरच्या सेंटरला आहे. आश्चर्य म्हणजे माझी पेशंट पूजा सकट ती आज पॉझिटिव्ह आलेली आहे.
माझं नाव पूजा संदेश सकट.
बरं, लग्नाला किती वर्ष झाले होते?
अं, सात वर्ष होऊन गेले.
हा, म्हणजे साधारणतः साडेसात वर्ष झाले पूजाच्या लग्नाला.
हो. हो.
आणि अं, अं, म्हणजे तू तुला काय प्रॉब्लेम होता, म्हणजे आतापर्यंत डॉक्टरांनी काय सांगितलं होतं?
मला पिरियड्स रेग्युलर येत नव्हते आणि PCOD, थायरॉइड असं चालू होतं.
हम्म. हा. हम्म. हायपोथायरॉइडिझम होतं आणि क्रॉनिक PCOD होतं. त्यामध्ये जी अनओव्ह्युलेटरी सायकल होती, अंड बनतच नव्हतं आणि बनण्यासाठी पण तिला इंजेक्शन घ्यावे लागायचे अंड बनण्यासाठी आणि फुटण्यासाठी पण इंजेक्शन घ्यावं लागायचं. तर अं, पूजा, म्हणजे तुझी अं, याच्या आधी कुठे कुठे ट्रीटमेंट झाली?
मी नगरमध्येच अ, चार पाच हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेतले, पण मला काहीच फरक नाही. लेप्रोस्कोपी केली, माझे चार I U I झाले आणि अ, बरंच नाही का ट्रीटमेंट खूप घेतली, पण मला काही फरकच नाही पडला. मी जशी तुमच्याकडे आले तर मला दोन ते तीन महिन्यातच मला फरक पडला आणि अ, पंचकर्म वगैरे झाले माझे आहे तर त्याच्यात मला फरक पडला भरपूर नाही का.
हम्म. आणि मग चार आयुवाच्या नंतर आता म्हणजे राहतच नाहीये, मग तो क्षण काय वाटला तुला, म्हणजे काय?
मला तर अजून पण यकीनच नाही येते, खरं सांगते. मला आहे ना, मी आता तुम्ही मला तपासलं ना तर तुमच्या लक्षात आलं की असेल म्हणून, आणि आता त्यांनी ते युरिन टेस्ट केली तर ते म्हटले पॉझिटिव्ह आहे, तर मला यकीनच नाही आलं. मी जाऊन बघितलं तिथं स्वतः, कुठं ते दोन रेषा पाहण्यासाठी मी एवढ्या वर्षापासून तरसले होते, मी त्या दोन रेषा बघितल्या, मला एवढा आनंद होतोय की आता सांगू शकत नाही, शब्दात व्यक्त करू शकत नाही, एवढा आनंद होतोय मला.
अं, बरं, तुला म्हणजे IVF सांगितलं होतं पूजाला डॉक्टरांनी, कारण चार I I Y fail गेले, लॅप्रोस्कोपी पण फेल गेली तिची, मग त्यातनंही तिला काय यश आलं नाही, कारण क्रॉनिक PCODचं त्यांनी ड्रिलिंग पण केलं होतं.
हो, I V F.
परंतु जोपर्यंत तुमचं रूट कॉजवर काम होत नाही आणि ते रूट कॉज म्हणजे मुळाशी घाव घातला जात नाही आजाराच्या, तोपर्यंत फरक पडत नाही. तर अं, म्हणजे तिने सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे पूजा आणि तिचे मिस्टर, फार काय आर्थिक परिस्थिती होती असं नाही, आणि आधीच्या उपचारामध्ये पण खूप पैसे गेले होते त्यांचे, तरी सुद्धा त्यांनी माझं ऐकलं, शुद्धीकरण केलं. सगळ्यात महत्वाचं, पेशंट उलट करतात, कधी कधी उत्तर बस्ती आधी करतात आणि मग पंचकर्म करतात. पण मी नेहमी सांगत असते की आधी पंचकर्म करा आणि मग उत्तर बस्ती करा, कारण आपण सकाळी आधी आंघोळ करतो आणि मग संध्याकाळी गरज आली तर फ्रेश होतो. तसं आधी शरीराचं, पूर्ण शरीराचं शुद्धीकरण होणं महत्वाचं असतं, आणि त्यानंतरच रिझल्ट येतो. तर तुला आता म्हणजे पूजाचे सगळे कम्प्लीट उत्तर बस्ती पण झालेले नाही, तिसऱ्या महिन्याचे उत्तर बस्ती तिचे अपूर्ण होते आणि दोन महिने आधी पंचकर्म केलं आणि दोन महिन्याची उत्तर बस्ती, त्याच्यामध्ये तिला वाटतच नव्हतं आज की तिची टेस्ट पॉझिटिव्ह होईल. तेव्हा जी मॅडम माझ्या एक महिन्याची उत्तर बस्ती राहिलेत ना, मी म्हटलं मला तुझ्या नाडीमधनं वाटतंय तू टेस्ट कर, बघूयात आपण. तर तो क्षण कसा होता तुझ्यासाठी आता टेस्ट पॉझिटिव्ह आल्याचा?
खूपच आनंदाचा, म्हणजे मी विचार पण करू शकत नाही एवढा आनंद झालाय मला.
म्हणजे अनपेक्षित होता तुला तो.
हो हो
म्हणजे ती ती म्हणत होती की डायरेक्ट मला पाळी येण्याच्या गोळ्या वगैरे द्या,
हो, मी अशीच म्हणणार होते तुम्हाला की आता नवरात्र येते, मला आनंद.
पण मग माझ्याकडनं जर चूक झाली असती तर किती मनस्ताप झाला असता आपल्याला तो. तर नाडीमधनच मला जाणवलं होतं. आणि तेच की दुर्वांकूरचं जे प्रजनन संस्था शुद्धीकरण आहे पंचकर्म, त्याचे अफलातून रिझल्ट असतात, असे मिरॅक्युलस रिझल्ट असतात की जिथं लॅप्रोस्कोपीसारखे उपचार फेल होतात, आययूआय सारखे फेल उपचार होतात. आणि जेव्हा पेशंटला आयव्हीएफ सांगितलं जातं किंवा अनेक आपले पेशंट आयव्हीएफ फेल पेशंट असतात की ते सगळं करूनही त्यांना उपचारांना फरक पडत नाही, पण दुर्वांकूरमध्ये साधारण तुला किती महिन्यात रिझल्ट आला का?
तीन महिन्यात तीन महिन्यातच मला रिझल्ट आला. मी वर्ष वर्षभर दुसरीकडे ट्रीटमेंट घेतली, पण मला आनंदाचा क्षण कधी असं भेटलाच नाही. ते तुमच्या तीन महिन्यातच भेटला तर तुमच्याकडे येऊन.
हो. आणि संदेशचे पण शुक्रजंतू वीक होते, काउंट चांगले होता पण मोटिलिटी कमी झालेली होती त्यांची. त्यांनीही पूजाला साथ दिली, त्यांनीही सर्व उपचार केले आणि त्यानंतर आजचा दिवस पूजाच्या आयुष्यात आला. तर पूजा अजून आपल्याला खूप काही, तिची एएनए टेस्ट पॉझिटिव्ह आहे तर त्यामुळे थोडी काळजी आहे, खूप काही आपल्याला पार पाडायचं आहे, अजून नऊ महिन्यांचा प्रवास करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या हातात बाळ येणार आहे. तुला या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि उपकर्म आणि सगळे उपचार प्रॉपर चालू ठेवायचे, कारण बाळांना आयुर्वेदिक औषधांची सवय असते, आयुर्वेदातनं त्यांना हा दिवस मिळालेला असतो, तर आयुर्वेदिकच ट्रीटमेंट पुढे कंटिन्यू चालू ठेवलं तर बाळ आपलं तेजस्वी, हुशार, बुद्धिमान आणि सुदृढ देखील होतं.
Thank you.
धन्यवाद.